Palghar जिल्ह्यावर गेल्या तीन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचे जगणेच उद्ध्वस्त केले आहे. हजारो हेक्टरवरील भातशेती पाण्याखाली जाऊन पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहे. आज या नुकसानीग्रस्त भागाला पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेंद्र गावित यांनी भेट देत पाहणी केली. यावेळी महसूल विभागाचे अधिकारीही त्यांच्यासोबत होते. सरकारने मागील तीन वर्षांपासून शेतकऱ्यांना कोणतीही मदत दिलेली नाही, अशी थेट टीका आमदार गावित यांनी केली आणि शासनालाच घरचा आहेर दिला. मराठवाडा आणि विदर्भाप्रमाणेच पालघर जिल्ह्यालाही शासनाच्या मदतीची तातडीची गरज आहे. आता शासनाकडून मदत जाहीर होणार का, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या डोळ्यांतून उमटताना दिसत आहे.
प्रकारे या सगळ्याचा पाठपुरावा करा.
माझी मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्र्यांकडे माझी मागणी राहील की जो अतिवृष्टीमुळे जे नुकसान विदर्भ मराठवाड्यात झालेलं आहे, त्याच पद्धतीने त्यांना ज्या पद्धतीने आपण नुकसान भरपाई देणार आहात, तशीच नुकसान भरपाई या कोकणामधले सुद्धा इथे शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी नुकसान भरपाई दिली पाहिजे. कारण इथली जी शेती आहे ती काय माहिती की अर्धा एकर आहे, एक एकर आहे, दीड एकर आहे, दोन एकर आहे, अशा वरती या भागातला सामान्य माणूस, गरीबातला गरीब माणूस हा त्या शेती व्यवसाय करत असल्यामुळे त्याला त्या ठिकाणी नुकसान भरपाई जरी पन्नास हेक्टरी जरी दिली तरी सुद्धा ती तुटपुंजी होणार, कारण त्याची जमिनीची जमिनीचे क्षेत्रफळ हे कमी असल्यामुळे त्याला मिळणारं जे आपलं क्षेत्रफळ आहे ते हेक्टरीमध्ये बसत नाही, ते गुंठ्यामध्ये बसत आहे. आणि म्हणून त्याला मराठवाडा आणि विदर्भाला जे काही नुकसान भरपाई आहे त्यापेक्षा चांगली नुकसान भरपाई या ठिकाणी देण्यात यावी, अशी मी मुख्यमंत्री आणि म्हणजे शासनाकडे मी या ठिकाणी मी मागणी करतो.